गणेश चतुर्थीला बाप्पाला मोदकांचं नैवेद्य दाखवलं जातं. बाप्पांचा आवडता पदार्थ म्हणजे modak. चला तर मग बनवूया ukadiche modak. सर्वात प्रथम इथे कढईमध्ये मी 2 वाटी इतपत पाणी घेतलं आहे. त्यात मी 1 चम्मच इतपत तूप व चवीनुसार थोडं मीठ टाकत आहे. आता या दोघांना पण असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता यावर असं झाकून 5 मिनिट पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, मी या वाटीने पाणी घेतलंय तर याच वाटीने तांदळाचं पीठ सुद्धा मेजर करून घेतलं आहे. हे बघा, पाण्याला आता उकळी आलेली आहे. तर आता या तांदळाचं पीठ टाकून द्यायचं आहे आणि लगेचच मिक्स करायचं आहे, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या नाही पडतील. आता याला असं झाकून पूर्णपणे थंड होऊ द्या, तेव्हापर्यंत आपण सारण बनवून घेऊया. सारण करिता सर्वात अगोदर ताजं नारळ लागतं. तर एक टेक्निक सांगते नारळ फोडायची. नारळाला गॅसच्या हाय फ्लेमवर एक 5 मिनिटं असं ठेवायचं आहे. हे बघा, असं गॅसच्या फ्लेम हाय हवंय नारळ फोडण्याकरिता. हे बघा, चिमट्याच्या मदतीने असं असं पलटवून घ्यायचं आहे. या टेक्निकनी नारळ लवकरच फुटणार. बघा, फक्त 5 मिनिटातच नारळ आपलं क्रॅक व्हायला सुरुवात होईल. हे बघा, चिमट्याच्या मदतीने असं ही प्रोसेस कराल. बघा, हे बघा, नारळाला क्रॅक यायला सुरुवात झाली. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे एक अशी क्रॅक पडलेली आहे. हे बघा, हे बघा, नारळाला किती चांगल्या प्रकारे क्रॅक पडलेली आहे. हे बघा, आता गॅस फ्लेम बंद करून एका कपड्याच्या मदतीने नारळाला असं काढून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता याला क्रॅक पडलेली आहे. त्यात हे बघा, इथे किती इझिली नारळ निघत आहे. आता या नारळाला स्वच्छ धुवून नारळाला किसून घेऊया.
आता इथे या छोट्या किसणीने नारळाला किसून घ्यायचं आहे. हे बघा असं. हे बघा इथे ताजा नारळ किसून घेतलेला आहे मी आणि इथे एक वाटी गूळ आहे आणि काही ड्रायफ्रुट्सचे काप केलेले आहे जे सारणमध्ये लागणार आहे. हे बघा आता इथे आपलं मिश्रण पण पूर्णपणे थंड झालेलं दिसत आहे. हे बघा किती इझिली मी हात लावू शकत आहे. आता एका पसरट भांड्यात किंवा अशा एका पसरट ताटात या मिश्रणाला काढून घेऊया, जेणेकरून तुम्हाला पीठ मळायला सोपं जाईल. हे बघा याला हार्डली 10 ते 15 मिनिटं तुम्ही असं सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. एक छान प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा याचा. हे बघा कसं असं एकदम मऊ गोळा झाला पाहिजे. हे बघा आता इथे हा गोळा तयार आहे, एकदम सॉफ्ट बघा. आता याला 15 मिनिटं साईड ठेवून आपण इथे सारण बनवून घेऊया. सर्वात प्रथम इथे एका कढईमध्ये एक चम्मच इतपत तूप टाकायचं आहे. तूप गरम झालं की यात किसलेलं ताजं नारळ टाकायचं आहे. नारळाचं मॉइश्चर निघतपर्यंत याला रोस्ट करून घ्यायचं आहे. एक हार्डली 10 मिनिटं याला रोस्ट करून घ्यायचं आहे. हे बघा नारळाचं थोडं थोडं कलर चेंज होताना दिसत आहे. हे बघा. हे बघा नारळाचा हलका कलर चेंज झालेला आहे. तर आता यात गूळ टाकायचा आहे. याला पण नारळासोबत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे अजून अर्धा चम्मच इतपत तूप टाकत आहे. याला पण छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा गूळ इथे चांगल्या प्रकारे विरघळून गेलेला आहे.
आता या स्टेजवर काप केलेले काही ड्रायफ्रुट्स टाकायचे आहे. बघा, अजून यात इलायचीचं पावडर टाकून या सगळ्यांना एकजीव करून असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 5 मिनिट लो फ्लेमवर याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, ऑलमोस्ट आपलं सारण होतच आलेलं आहे बघा. आता या स्टेजवर गॅस फ्लेम बंद करून सारणला थोडा वेळ थंड होऊ देऊ. modak उकडण्याकरिता इथे एका कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं आहे. चला तर मग आता इथे modak बनवून घेऊया. मी इथे मोदकाचं मोल्ड वापरत आहे. तर आता इथे एक उंडा असा घेतला आहे. या मोल्डमध्ये असं भरायचं आहे. हे बघा, असं बघा, असं भरायचं आहे. आता थोडंसं असं इथे सारण घ्यायचं आणि यात असं भरायचं. हे बघा, असं सारण असं हळूहळू असं भरायचं थोडंसं घेऊन आणि थोडंसं पिठाचा गोळा घेऊन मागचा भाग पॅक करायचा. हे बघा, असं बघा. आता याला असं काढून शेप करून घ्यायचं. हे बघा, हे बघा असं. मी अजून एक modak करून दाखवते तुम्हाला. हे बघा, एक उंडा घेतला, या मोल्डमध्ये असा भरला. हे बघा असं.
बघा, आता यात थोडं थोडं करून सारण असं टाकायचं मधल्या भागात. हे बघा असं. तर मागचा भाग असा पॅक करायचा. आता बघा याला असं शेप द्यायचं, मोदकाचा शेप असा आलाय. हे बघा, इथे सगळेच मोदक रेडी आहे. तर चला तर मग आता इथे स्टीम करायला घेऊया. बघा, सगळेच मोदक छान प्रकारे तयार आहे. तर आता इथे स्टीम करायला याला ठेवूया. इथे कढईमध्ये पाणी उकळलेलं आहे, तर हळूशीर यात मोदकाची अशी प्लेट ठेवूया. हे बघा असं. आता यावर असं झाकून एक 10 मिनिटं वाफेवर होऊ देऊ. हे बघा, 10 मिनिटांनंतर झाकण काढून बघूया. मोदक छान झालेले दिसत आहे. एक जास्त नाही, 10 मिनिटातच तुमचे मोदक रेडी होऊन जाणार. हे बघा, लांबूनच कळत आहे. हे बघा, तयार आहे मग तुमचे या गणेश चतुर्थी करिता ukadiche modak. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.